bhandara मध्ये मतदानाला आलेल्या नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी. बघूया.
18 वर्षांच्या तरुण तरुणींपासून ते वृद्ध माणसं सुद्धा सहभागी होताना दिसत आहेत. आता या एक आजी आहेत, त्यांनी मतदान केलेलं आहे. आजी, तुम्ही तुमचं ते बोट मतदानाचं दाखवून द्या एकदा. त्यांनी मतदान केलेलं आहे. आजी, तुमचं वय काय आहे साधारण?
70.
70 वर्ष. आणि तुम्ही आता इकडचं तापमान बघायचं झालं, हात खाली घेतलं तरी चालतोय, आता खाली घेऊन द्या हात. तुमचं वय 70 वर्ष असं सांगताय तुम्ही. आता इकडचं तापमान बघायचं झालं तर ऊन खूप जास्त आहे, तरी सुद्धा तुम्ही मतदानासाठी आलायत, काय वाटतंय?
आपल्याला उत्सव वाटते की आपला मत म्हणजे ह्या करावं, जिवंत आहे बा आपण म्हणून त्याने आपण करावं मतदान. सर्वांनी असेच मतदान करावे.
बरं, मतदार म्हणजे जे बाकीचे मतदार आहेत, म्हणजे तुम्ही तर 70 वर्षाच्या वरच्या आहात, तुम्ही मतदान केलंय, इतरांना तुम्ही काय सांगाल म्हणजे मतदान करावं या संदर्भामध्ये?
मतदान करावे, आपला हक नाही सोडावे.
बरं, लोकशाहीमधला सगळ्यात मोठा हक्क आहे तो सोडू नका असं.
हो, सोडू नका. आपला हक आहे तो आपला हक सोडायचे नाही. हं? सर्व म्हणजे याच्याने करायचं. हो.
प्रत्येक निवडणुकीला तुम्ही असंच उन्हातानात वगैरे येऊन मतदान करत असता?
हो, उन्हातान्हात केव्हा बी आम्ही गर्दीमध्ये लाईन लावून त्याने मतदान करतो.
बरं, आज तरी गर्दी नाही वाटली तेवढी, लवकर झालं.
हो, चाल गर्दी नाही वाटली याच्यासाठी पहिले उठून त्याने इकडं आलो. <laughs>
गर्दी लागू नये, उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून लवकर उठून आलात तुम्ही.
चालणं नाही होत ना माझ्याच्याने जास्त, म्हणून आता ते नातींच्याही होतं आणि सर्वच जण आले तर मग म्हणलं मलाही घेऊन चाल, मग ऊन होईल तर माझ्या जीव घाबरते.
हा हा, बरोबर. हा, त्याच्यामुळे उन्हाच्या आधीच येऊन गेलात तुम्ही.
उन्हाच्या आधीच येऊन गेली मी.
बर, बाकीच्यांना सुद्धा तेच सांगाल का, उन्हाच्या आधी येऊन जा?
हो, उन्हाच्या आधी येऊन जावं म्हणसेने.
बर, खरं तर दुपारच्या नंतर ऊन लागेल, त्यानंतर पुन्हा रांग मोठी झालेली असेल, त्याच्यामुळे त्रास व्हायला नको म्हणून लवकर येऊन, सकाळी लवकर येऊन मतदान केलंय असं या आजींनी म्हटलंय. या आजींनी जो संदेश दिलाय तो फार महत्वाचा आहे की प्रत्येकाने आपल्याला जो हक्क मिळालाय तो हक्क सोडू नका, आपला हक्क बजावा असं त्यांनी म्हटलंय. कॅमेरा पर्सन सुरेश सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, bhandara.